विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय संविधानाचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, बहुजनांचे आदर्श राजे शिवाजी महाराज, शाहू महाराज, पेरियार रामस्वामी, पाचशे महार भीम सैनिकांचे सरसेनापती सिद्धनाथजी, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेस्वा श्रद्धेय बाळासाहेब प्रकाशजी आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. मित्र हो, आज एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन. आजचा हा जो इतिहास आहे, या दिनी पाचशे महार भीम सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा करून आपल्या माना सन्मानाची लढाई लढली आणि त्यांना दाखवून दिलं की आम्ही कोण्या जाती धर्माच्या विरोधात नव्हतो, आम्ही कोण्या धर्मपंथाच्या विरोधात नव्हतो, आमची लढाई ही सन्मानाची लढाई होती. आणि त्या सन्मानाच्या लढाईला इथल्या प्रस्थापित मनुवाद्यांनी, पेशव्यांनी आजपर्यंत आम्हाला या हीनदीन वागणुकीमध्ये जगण्याचं जे षडयंत्र असलेलं होतं, हा सूड त्याच्यासाठी ही भावना आमची आम्हाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी होती. आणि अठ्ठावीस हजार पेशव्यांचा पाचशे महावीर सैनिकांनी जो खात्मा केला आणि सन्मानाची लढाई लढून हे दाखवून दिलं की आम्ही बी माणसं आहोत, आम्हालाही माणसाप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे. हे आजच्या दिनी या पाचशे महारवीर सैनिकांनी दाखवून दिलं. त्या पाचशे महारवीर सैनिकांना आजच्या दिनी मी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि भीमा कोरेगाव शौर्यदिनी उपस्थित असणाऱ्या सर्व बहादूर भीम सैनिकांना आणि तिथे सर्व मानवंदना देण्यासाठी आलेल्या महान नेत्यांना मी या ठिकाणी आज कोटी कोटी प्रणाम करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.